पंचेचाळीस मिनिट लेट झालाय बरं.
माफ करा, माझ्यामुळे आज आप- आमच्या ट्रिपला आहे ना खूप उशीर झालाय.
तुम्हाला तर माहिती आहे, कांड आणि आपलं लई जुनं नातं आहे. असं म्हणजे मी तरी इतक्या वेळ म्हणतच होतो की एवढं स्मूथ ट्रिप कसं काय चाललंय, कुठला कांड कसा काय झाला नाही, तर कांड झालेला आहे.
सात आठ आठ सात आठ किलोमीटर आहे. आप जाओ आगे, मैं आता हूँ.
देवाने ठरवलंय वाटतं की याचा एक सुद्धा या मान्सूनचा ट्रेक आहे ना तो फेलच घालायचा, आणि हे नेहमी घडायला लागले आता.
अरे भाई, बहुत खतरनाक ट्रेक है, मत आओ. अभी तो जाना ऊपर है, ये तो अभी हम नीचे उतरे हैं, अभी और शुरुआत है ये.
दोन वेळा स्लिप झालोय, पण अस्सल सातारकर आहे, काळ्या मातीतला, लाल माती.
हे ट्रेक म्हणजे यार पार माझी गा- वाट लावलाय. आणि पण माझा ड्रीम होता, ड्रीम होता माझा सावळे घाट.
तुझ्या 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 भावना तुझ्या भावना पोचल्या आहेत.
लोक नाही लोक नाही ते ऍक्च्युअली मुंगे.